हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर रात्री पप्पा आले. रात्री पप्पांना यायला 3 वाजले होते, कारण पप्पा एकदम लेट निघाले होते तिकडनंच. मग 1-1:30 वाजेपर्यंत तर आपण काल जागच होतो. काल तुम्ही ब्लॉग बघितला आणि त्यानंतर झोप लागून गेली. तर पप्पा 3 वाजता आले, तेव्हा आपण सगळेजण गाढ झोपेत होतो. मग आता पप्पांची गाठ आपली डायरेक्ट सकाळी पडली. तृषालाही फ्रेश केलं होतं, चूळ वगैरे भरून घेतली होती, आंघोळ बाकी होती, तिलाही दूध आणलं होतं, मी दूध तिला पाजत होते. पप्पा तिचे बाबा तिला दिसल्यावरती तिला इतका आनंद झाला. आधी उठल्यावरती तिला म्हटलं, बघ तिकडे कोण आले, जाऊन बघ. तिला आधी वाटलं तिचे पप्पाच आलेत की काय, कारण ते गेले होते, तिला वाटलं की तेच आलेत की काय घ्यायला. तर गेली तर बाबांना बघितल्यावरती मग तिथे एकदम हॅप्पी झाली, ती मस्ती चालू झाली. मग नाश्त्यासाठी आता इथे पोहे बनवलेत, कारण आपण इथे येऊन झाले आता 4-5 दिवस झाले, तेव्हापासून आपण नुसतंच नॉनव्हेज खातोय, एकदाही व्हेज खाल्लं नाही मध्ये. नुसतं non veg, non veg, fish, chicken, mutton या सगळ्या गोष्टी, कोळंबी वगैरे सगळं चालू आहे. मामीला म्हटलं आज आपण मस्तपैकी व्हेज काहीतरी बनवूयात. मग छान मार्केटमधनं मामीने ना मोठे मोठे वांगे घेतले होते. मग छान वांगे गॅसवरती भाजून वांग्याचं भरीत बनवायचं आहे. आणि छोले मामीने रात्री भिजत टाकले होते. मग छोल्याची म्हणली मी छोल्याची भाजी बनवते, डाळ भात, छोल्याची भाजी, वांग्याचं भरीत आणि चपाती असं काहीसं बेतात चालू होता. आणि इकडे आल्यापासून तिचे बाबा आले आणि तिचा जो मोबाईल चालू झाला ना तर बाबांकडे जायची. मी काय तिला मोबाईल देत नाही, त्याच्यामुळे बाबांना लाडीगुडी लावायचं, बाबा दे थोडा वेळ, बाबा दे थोडा वेळ, असं चालू असतं तिचं. आणि म्हटलं ठीक आहे, आपणही मार्केटला जातो, इकडे तिकडे जातो, टॉयज आहेत तिला खेळायला, पण ठीक आहे म्हटलं नको किरकिर करायला, रडायला नको. त्यामुळे इकडे आल्यापासून मी तिला मोबाईलसाठी काय बोलले नाही आहे, जास्त बघत नाही आहे, पण असतो घेते. घरी आपलं एवढं तिला मोबाईल देणंच होत नाही, म्हणजे देतच नाही. जो स्क्रीन टाईम असतो तो तिचा ह्याला टीव्हीवरती असतो. टीव्हीवरती स्टोरीज काय तिचं ते 2-3 फेवरेट कार्टून आहे ते लावायचं, त्या सगळ्या गोष्टी होतात. आणि मामी स्वामींना छान देवा लावून घेत होती, देवपूजा. मामीने देव वगैरे धुवून सकाळीच धुतले होते. नैवेद्याचं ताट वगैरे मी तिथे छान भरून ठेवलं होतं, आमरसही होता, जे काय बनवलं होतं आज ते सगळं मग स्वामींना दाखवलं. माझं जेवण चालू होतं, मामीचं जेवण चालू होतं, तृषाची मस्ती चालू होती. डॉलीची थोडी तब्येत खराब असल्यामुळे ती काही जेवली नाही. ऊन पण खूप आहे आणि तिला असं विकनेस आला आहे, अशक्तपणा आला आहे, त्याच्यामुळे मग ती बोलली नको मला जेवायला. बाकीच्यांचं म्हणले जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवतील, कारण पोहे खाल्ले होते त्यांनी, त्याच्यामुळे बाकीच्यांना भूक नव्हती. आम्हाला मार्केटला जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही 2-2 घास पोटात घातले आणि निघालो. कारण मला आज आहे ना असं डेली वेअरसाठी कपडे घ्यायचे होते, असं पॅन्ट टॉप घरी घरात घालण्यासाठी असं कम्फर्ट वेअर जे असतं ते. मग इथे शॉप आहे एक, मामी म्हटली तिथे जाऊयात आपण, तिथे पण चांगले डेली वेअरचे कपडे भेटतात, कारण मामीने डॉलीसाठी इथनं ते कपडे नेलेले आहेत, त्याच्यामुळे मग त्या शॉपमध्ये आलो.
हा, म्हणूनच ती तशी दिसते बघ, आणि आताच बघ वेगळं दिसतं. आलं लक्षात?
हां.
त्यामुळं.
कितने पे दो दो का दो दो.
हा
टॉप आता घेतलं तसं. एक हात खाली आला नाही तृषाला नाही बघा. आता लय कपडे टॉप झाले, आता फक्त फॅब्रिक. घागरे बघा शिवलेले आहेत का, किती क्यूट आहे, एवढे एवढूसा.
कोण आपल्या घरातला आलाय?
तृषाला नाही येणार पण हा तृषाची लास्ट हे ही येईल ही साईज. हे किती छोटे हे बघा, किती मस्त आहे,
पिवळं पण छान आहे. तो बारीक आहे ना.
छोटे.
तो वन पीस बघ तुला लावला.
आत्ता आपण जिथनं चाललोय ते भाजी मार्केट आहे. आता ऊन आहे म्हणून तर एवढे बसले नाही. रात्रीचं 4-5च्या नंतर आहे ना इव्हिनिंगला सगळेच इकडं पॅक असते, एकदम पॅक बंद सगळं, सगळेजण आपले बसलेले असतात जागा पकडून आणि इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात. आणि त्यानंतर हे पुढे आले ना त्याच लेंथनी, तर हे असं चप्पलचं मार्केट, फुटवेअर मार्केट आणि हातगाड्या वगैरे ते कडेला तुम्हाला दिसत असतील ठेल्यावाले, त्यांच्यावरती पण चपला वगैरे भरपूर काय असतं. हे चप्पलचं मार्केट असं. आता काहीच गर्दी नाही, 0% गर्दी आहे, 0% लोक आहेत. इतकं रात्रीचं भयानक तुडुंब गर्दी असते, तर सगळं काही भरलेलं असतं, जे त्याची जागा पकडून बसलेले असतात. आणि पुन्हा आपण आलेलो लाला शॉपिंगमध्ये, तिथे मला थोडंसं वस्तू घ्यायच्या होत्या. जसं आपण इथे आलो तसं आपलं रोज या लाला शॉपिंगमध्ये चक्कर होती, रोज येतोय आपण. आणि आज मला ललिता, प्रमिला, अनिता आणि माझ्यासाठी अशा जरा सेम टाईपमध्ये साड्या घ्यायच्या होत्या. फ्रेंड्स आहोत आम्ही, सो मग त्याच्यासाठी आले होते मी स्पेशली शॉपिंगला. काल परवा आलो होतो आपण, तर एवढ्या काय जास्त साड्या मी इथनं नेल्या नाही, कारण या काकांचं जे शॉप होतं ते बंद होतं. तुम्हाला मी सांगितलं की मोजके काही दुकान आहेत ते असतात. अजून एक शॉप आहे यांचं पलीकडच्या साईडला, त्या शॉपमध्ये काल परवा आपण गेलो होतो, तिथे तुम्हाला हे दिसले असतील. पण इकडचं हे जे शॉप आहे आत्ता आलेलो ते बंद होतं, त्याच्यामुळे आज पुन्हा आलो आपण. आणि अशा सिंपल सिंपल साध्या साड्या असतील ना, पण युनिक काहीतरी जे पटकन घालता येईल, त्याच्यावरती हेवी ब्लाऊज शिवला, मस्त काहीतरी वेगळं लुक दिलं तर ते छान वाटून जातं. आणि मला या अशा गोष्टींची सवय लागली, असं काहीतरी जुगाड करून करायचं. यातल्या मी भरपूर अशा साड्या, भरपूर असं फॅब्रिक माझ्यासाठी घेतलेलं आहे. तिघींसाठीही साड्या चॉईस करायच्यात, पण इथे काय मला ते पटत नाही की कोणत्या साड्या घेऊ काय घेऊ. म्हटलं नेक्स्ट शॉप बघू किंवा इथे अजून काय भेटलं तर मग तिथे बघू. फॅब्रिक खूप छान असतं, टिकाऊ फॅब्रिक असतं आणि मला मोस्टली फॅब्रिकच्या साड्या आवडतात. इथे आल्यावरती काय घेऊ कोणतं घेऊ असं होतं. तुम्हालाही आत्ता हे सगळं बघून असं वाटत असेल अरे वा हे छान आहे ते छान आहे, आपल्यालाही हवं, आपणही जायला हवं, असं काहीतरी बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न येतात. पण तुम्हाला तुमच्यापैकी कोणाला हवं असेल ना तर मी जात असते मुंबईला, मग तुम्ही सांगू शकता मला की आमच्यासाठी आणा, मी नक्कीच तुम्हाला आणून देईल.
आणि मी एक मागे 1.5-2 वर्षापूर्वी हे फॅब्रिकचं चालू पण केलं होतं, कारण मला कमेंटच इतका होता की आम्हाला आणून द्या, आम्हाला आणून द्या, घ्यायचं हे आण ते आण. गेल्यावरती म्हटलं आपणच चालू करूयात. पण तृषा पण तेव्हा लहान होते आणि शॉप वगैरे असं काही मी टाकलं नव्हतं, प्रॉपर घरामध्येच करत होते. त्याच्यामुळे ना खूप गडबड व्हायची की सगळं मला मॅनेज झालं नाही. त्याच्यामुळे पुन्हा मी ते एकदा भानगडीत पडले नाही. प्रॉपर शॉप किंवा सगळे कामगार वगैरे या सगळ्या गोष्टी असतील ना तर मग इझी पडतं. तेव्हाच तृषाही छोटी होती, मला घरातलंही बघावं लागायचं आणि प्लस या सगळ्या गोष्टी म्हटलं ना फार मग मला ते जड जायचं, जीवावरती यायचं. मग जेवढा मटेरियल आपण फर्स्ट टाईम आणला होता तेवढाच मटेरियल मी केला. नेक्स्ट टाईम परत मी काय त्याच्यात डोकं दिलं नाही. पण खरंच खूप छान फॅब्रिक इकडे स्पेशल फॅब्रिकसाठीच यावं जर कोणी आलं तर शॉपिंगसाठी.
पर्पल तोच ब्लाऊज तो पण चांगला दिसला आकाशी.
और 130 जोड़ लो. हाँ, 2 साल.
घरी आल्यानंतर मग आम्ही लगेच रेडी झाले, आवरलं. कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, आपण गोवा नाकाला गेलो होतो साड्या घेण्यासाठी. तर मामीच्या भाऊजाईचं डोहाळे जेवण आहे, तिकडे मामीला जायचं होतं. तिच्यासाठी मामीने तिकडे साडी वगैरे घेतली. आपल्याला सगळ्यांना चल चल म्हणत होती, पण दमलेलोच इतकं होतं, कंटाळा इतका आला होता की म्हटलं नको तुम्ही जाऊन या, आम्ही जरा तोपर्यंत घरी जरा आराम करतो, तेवढाच आराम भेटेल. नाही तर नुसतं इकडे जा तिकडे जा, हे घ्या ते घ्या, ही शॉपिंग ती शॉपिंग चालू आहे. त्याच्यामुळे मामी रेडी होऊन चालली आहे. मामीचा भाऊ वगैरे ते त्यांना घ्यायला आलेत खालनं, मामी जाईल. मामी गेली आणि इव्हिनिंगचा टायमिंग आहे, दिवाबत्ती वगैरे करून घेतलेली आहे. आणि छान सगळ्यांसाठी मी चहा ठेवलेला आहे. पप्पा, ऋषिकेश, साहिल, डॉली माझ्यासाठी असं छान चहा ठेवलेला आहे. म्हटलं ज्याला जेव्हा चहा घ्यायचा आहे ते तेव्हा घेईल. मला चहा बिस्किट खायचं होतं, त्याच्यामुळं मी घेतलेला आहे चहा बनवून, माझ्यासाठी कप घेतला आहे.
हे का ना स्क्वेअर तिघा मैं सगळी तिघा असं नाही ना.
त्याच्यात नाही बर्फ आता.
कुठे आता होता? आता होता ना.
नाही आता.
बारीक काय दुखून दिलं. मम्मा.
नको टाकू.
जरा हेअर कलर करायचा होता, त्याच्यामुळे डॉली आणि मी जरा कॉस्मॅटिक शॉपमध्ये आलो आणि डॉलीने पहिले कलर केला होता, मग म्हटली तोच कलर घेऊया, जरा रेडिश टाईप आहे. माझा आधीचा गोल्डन आहे, आता त्या कलरचं 4-5 वर्ष झालं माझ्या केसांना तो कलर आहे, कंटाळा येऊन गेलाय. आणि घरी आहे सगळे तुम्हाला सांगितलंच, घरगुती पार्लर यांचं खूप आधीपासून, मी छोटी असल्यापासून, म्हणजे सगळं काही यांचे उद्योग घरीच चालतात, त्याच्यामुळे आपण करून घेऊयात.
कॉस्ट खूप आहे, 2.5, 3, 5,500ची सेट. मग एवढं काय आपण एकदा घालणार, परत परत ते घालू नाही वाटत, आहे की नाही? जरा वेगवेगळं असं काहीतरी घालू वाटतं, करू वाटतं. हा पप्पा गेले का? पाऊस होईल का ग? असं हवा सुटली ना, वातावरण वाटतंय जरा.
आम्ही दोघी मार्केटला आलो होतो खाली तेच सामान घेण्यासाठी. पप्पा तृषाला घेऊन गेले होते, तर ते पण मार्केटमध्येच आहेत, कुठेतरी फिरतायत ते दोघे आणि आम्ही दोघी इकडे होतो.
तुम्हाला मी घराच्या खाली म्हणलं तर तिकडं जाऊन जरा आणलीच का खेळणे? किती खेळणे गोळा करायचे बघ ना. कॉफी सांगा तुम्हाला. गोड काय जर खा जर ते. आता आपण घरी जायचं, आता 4 माळे चढून जायचं परत. वैताग आहेत. हा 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 बाबा आता बाबांची शॉपिंग करायला चालले. आपली शॉपिंग झाली ना इतके दिवस. हाय ग देवा देवा देवा. अगं डॉली सिरियसली गरम झाले. तू आत्ताच लावले, माझं बघ ना हात लावून गरम झालं इथं.
मी तर लावले.
झाले ना?
हा.
कसं काय गं डॉली? मग ते स्प्रे त्याच्याचसाठी लावतात, असं ऊब लागली ना तर मग कलर येतो.
आता पार्लर मध्ये खूप केलंय, आपण घरात पहिल्यांदा गेले.
आता बघू आल्याशिवाय नाही कळणार. घरात घरचं पार्लर
गाईज, काहीतरी चुकीचं झालं तर <laughs> शिव्या नका. आणि असे एक्सपेरिमेंट तुम्ही पण ट्राय करत राहा बहिणींसोबत.
आले डेंजर एक्सपेरिमेंट पण हा नका ट्राय करू शक्यतो.
आपल्या गेले, आपल्या गेले, त्यांचे पण जाऊ दे ना.
आम्ही ना एक टूब आणली होती क्रीम, कोणती होती दाखव बरं, आहे का ती टाकून दिली तुम्ही?
आहे तिथे.
कलर डॉलीने आधी हा कलर केला होता, तर एकदम छान तिचे एकदम छान असे रेडिश रेडिश कलर होते केसांना.
एवढी पिळली आहे ती.
तर म्हटलं चला ट्राय करूयात पुढे पुढे. तृषा नको ना, हँड वॉश करून घे. कलरचं नाव कोणतं आहे?
सांगते, इंटेन्स रेड एवढंच माहिती आहे पुढे कोण.
आणि असे जरा स्ट्रीप करून छान लावलेलं आहे बरं का, जरा खाली चोपडून दिलंय. मी लास्ट कलर केलता माझा, मी तेव्हा तो पण तसाच केला होता, खाली फक्त असं ब्रश केले होते, पण तो कलर सगळ्यांनाच आवडतो. तो आपला असाच झाला, इनडायरेक्टली झाला तो असा, म्हणजे छान झाला.
मी तर बोलते की साफ करून जोर जोरात मार, अजून जोर जोरात.
अरे तिचा हात लय बेकार लागतो हा. ई, तिचा हात इतका बेकार लागतो ना, जबरदस्त.
ओढ ओढ ओढ. सोडच नको. धर धर बिंदास धरून ठेव.
अरे काय करते थोडी केलं ए तुझ्या अरे केस ती मोठी आहेत माझी.
केसांचा तर कुटाणा झालेला आहे, कलर वगैरे लावून मस्त बघून धुवून वगैरे आले. डॉलीचे फार डार्क झाले होते, तिने पुढे खूप लावले होते, त्याच्यामुळे आता ती रिमूव्ह करते त्याला. आणि माझे झालेले आहेत, व्यवस्थित झालेले आहेत आणि मला आवडलेले पण आहेत, ठीक आहे. आणि मला कसं काही असलं तरी एवढा काही इश्यू नसतो माझा. त्यानंतर इथे मामीकडनं वॅक्स वगैरे करून घ्यायचं होतं. मामीचं म्हणजे खूप आधीपासून मामी पार्लरचं करते, जसं म्हणजे मी तृषा एवढी होते ना तेव्हापासून ती सगळं करते ह्या गोष्टी, म्हणजे जॉब करते आणि घरी आल्यावरती मग तिचं हे पार्लरचं घरगुती पार्लर टाईप चालू असतं. कारण जे कस्टमर आहेत ना तिचे फिक्स आधीपासून, ते तिच्याकडे येतातच. आपलं पण असंच असतं, एखाद्याकडे आपण आयब्रो वगैरे केले ना की दुसऱ्यांकडे परत जाऊ वाटत नाही, त्यांच्याकडे आपला हात बसलेला असतो, त्यांना सवय लागलेली असते आपल्याला त्यांची. तर मग तसं हिचं पण काहीतरी हिचे फिक्स कस्टमर आहेत भरपूर असे आगरी वगैरे तिकडे, आता ह्याच एरिया आहे सगळ्या त्या बाया वगैरे. मग ते रात्रीचा वेळ काढून येतात मामीकडे, घरगुती पार्लर असल्यामुळे घरी सगळं करण्यासाठी रात्रीचे येतात, करून जातात. त्यामुळे तिच्याकडे हे सगळं सामान असतं. मला फेस वॅक्स करायचं होतं आणि माझ्या केसांना तुम्हाला नॉर्मल कलर समोर दिसत असेल, तो रात्रीचा नाही पण उन्हामध्ये फार छान दिसतो, मला आवडला, छान झालेला आहे तो कलर. आणि जसं जसं जाईल तसं तसं तो रेड आहे, तर त्याचं ब्राऊन होत चालतो. इथे आमचा आता वॅक्स वगैरे करायचा उद्योग चालू होता.
इथं खराब होईल ती. इकडं आली तर फटका मारेल तुला आता. थांब.
गेलं संपवून मामी अख्ख्या घरात पाणी केला खाली.
बघ ना आता तूच बघ. तिच्या बाबाला नेलंच ना बाहेर काढ.
तुम्ही लय चटके दिले का?
दोघे बेसिंगचं नाव सोड, तिकडे संडासात.
तर ऋषिकेश मस्तपैकी बाहेर गेलेला होता. मी आज वॅक्स वगैरे चालू होतं, तर हिचा तृषाचा इतका धिंगाणा चालू होता ना, खूप मस्ती केली तिने. त्याच्यानंतर मस्त तंदूर चायनीज राईस वगैरे आणला होता, तो मस्तपैकी खाल्ला. कारण इकडं काय रात्र दिवस सगळं सारखंच, इकडं लोक काही जागेच असतात किती लेट झालं तरी. तर असा आपला छानसा काहीसा दिवस गेलाय. तर चलो असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि रात्र झाल्यामुळे सगळ्यांना गुड नाईट, बाय.